आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, लसूण, मोसंबी, तूर आणि ज्वारी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कांद्याचे भाव दबावतच आहेत. कांद्याला सध्या उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळत असल्याचं शेतकरी सांगतायत. बाजारातील कांद्याची आवक सध्या चांगली आहे. कांद्याची टिकवण क्षमता कमी झाल्याने शेतकऱ्यांना कांदा विकावा लागतोय. सध्या बाजारात कांदा एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये सरासरी दराने विकला जातोय. कमाल दर एक हजार आठशे रुपये आणि किमान दर पाचशे रुपये दिसतोय. सोलापूर, नाशिक जिल्ह्यातील नाशिक, लासलगाव, मालेगाव, सटाणा, पिंपळगाव बसवंत, उराणे तसंच पुणे, अहिल्यानगर, घोडेगाव, साक्री या बाजारांमध्ये कांद्याची आवक चांगली आहे. पुढील काही आठवडे कांदा दरातील ही स्थिती कायम राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. लसणाच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली. ऑगस्ट महिन्यात अनेक भागात जोरदार पाऊस झाला. लसूण उत्पादक राज्यांमध्येही पिकाला फटका बसला. तसंच बाजारातील आवकेवरही परिणाम झाला. बाजारामधील लसणाची आवक कमी झाल्याने दराला आधार मिळाला असं व्यापारी सांगतायत. दुसरीकडे सणासुदीच्या दिवसात लसणाला चांगली मागणी आहे. सध्या लसूण सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. पुढील दोन महिने बाजारात लसणाला चांगली मागणी राहील. नवा माल बाजारात येईपर्यंत दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील महत्वाच्या बाजारांमध्ये मोसंबीचे दर सध्या दबावातच दिसतात. पावसामुळे आणि ढगाळ हवामानामुळे मोसंबीला उठाव कमी मिळत असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या मराठवाड्यातील काही बाजारांमध्ये मोसंबीची आवक चांगली आहे. तसंच मुंबई बाजारातही मोसंबीची आवक जास्त आहे. त्यातच सध्याच्या वातावरणात मोसंबीला कमी उठाव मिळत असल्याने दर पातळी एक हजार सातशे ते दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसते. यंदा अति पावसाचा आणि पावसातील खंडाचा पिकाला फटका बसतोय. मोसंबी पिकाची गुणवत्ता कमी झाल्याचंही काही शेतकऱ्यांनी सांगितलं. मोसंबीचे दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात तुरीचे दर दबावातच आहेत. आयातीमुळे देशात तुरीचा स्टॉक तयार झाला. परिणामी पुरवठा जास्त असल्याने दरात मंदी आली आहे. तुरीचा हमी भाव आठ हजार रुपये असताना बाजारात सध्या तुरीला सरासरी सहा हजार रुपये दर मिळतोय. तूर आयात सुरूच आहे. तसंच सरकारने आणखी सहा महिन्यांसाठी तूर आयात खुली केली आहे. त्यामुळे तुरीची आयात मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. परिणामी देशातील उत्पादन कमी होऊनही तुरीच्या दरावर दबाव आहे. तुरीच्या बाजारावर सरकारच्या धोरणांचा दबाव आहे. त्यामुळे तुरीचे दर दबावातच राहतील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मागील दोन महिन्यांपासून बाजारात ज्वारीचे दर स्थिर दिसत आहेत. ज्वारीला बाजारात चांगली मागणी आहे, तर दुसरीकडे ज्वारीची आवकही चांगली आहे. ज्वारीची खरीपातील लागवडही चांगली आहे. परिणामी दर स्थिरावलेत. सध्या राज्यात ज्वारी गुणवत्तेनुसार दोन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. गेल्या काही दिवसांचा विचार करता ज्वारीला मागणी असूनही फारसा दर मिळत नाहीये. बाजारातही ज्वारीचा दर्जा चांगला असल्याचं सांगत व्यापाऱ्यांकडूनही हमी दरापेक्षा कमी दराने ज्वारीची खरेदी केली जाते. ज्वारीचे दर काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.